शेतकरी मित्रांनो, वातावरण बिघडले, चिंता वाढली. आज आहे पंधरा मे दोन हजार चोवीस बुधवार. आजच्या दरम्यान वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर म्हणजेच सायंकाळी आणि रात्री राज्याच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या परिसराला आज हवामान खात्याने मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तसेच मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहिले असता कोकणाच्या बहुतांश भागांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, तर सायंकाळी आणि रात्री काही परिसरामध्ये वादळी वारे सुटलेले पाहायला मिळतील. तर काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. मध्य महाराष्ट्रात मात्र मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात आज रात्री होणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस आज रात्री वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भाच्या काही भागात जोरदार पाऊस असेल, तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यामध्ये अकोला, अमरावती तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.